माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. अ, म्हैशीची अ, खरेदी विक्री याच्याबद्दल अ, माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती प्रसारित करत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करू. बघा, जबरदस्त अशी ही मोरा म्हैस आहे. बघूया मालकाला आपण याची माहिती विचारूया. कितव्यांदा आहे? हो, कितव्यांदा?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे?
दाताला साईज येते.
दाताला साई दाती, दुसऱ्यांदा. पहिल्या दाताला किती पिळाली?
पाच पाच पिळल्या.
पाच पाच. अं, किंमत काय सांगता येईल?
एक तीस.
एकतीस. फायनल काय होतील?
व्यवहारात बसला कमी जास्त होईल की.
व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होतील म्हणते. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्वद नंबर घ्या.
हा, नव्वद शहाण्णव सदुसष्ट सत्याहत्तर सदोतीस.
नव्वद शहाण्णव सदुसष्ट सत्याहत्तर सदतीस.
बघा, हे प्रत्येक रविवारी म्हैस सांगोला बाजारामध्ये उपस्थित असतात. ज्या शेतकरी बांधवांना अशा चांगल्या प्रकारच्या म्हैस पाहिजे असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, जबरदस्त असे हे टॉप क्वालिटीचे मोरा म्हैस आहे. कितव्यांदा आहे मामा?
पहिला बाय
पहिला रू.
दोन लाख.
पहिला रू, दोन दात. वडा मग. किंमत काय सांगितली? किंमत
एक वीस.
एक वीस. फायनल काय म्हणताय?
फायनल काय आता व्यवहाराला बस.
व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणते. बघा, जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची ही म्हैस आहे मुरा. अं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव राजेंद्र दळे.
हा, मोबाईल नंबर.
नव्याण्णव सात हजार एक सत्तावन्न सत्तावीस.
हा हम्म. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक अं, रविवारी ही अं, सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित असतात. आता आपण अं, ही म्हैस कव्हर करतोय. मोठ्या मापाचे आहे. कितव्यांदा आहे मामा?
हा, चौथ्यांदा.
कितव्यांदा आहे? चौथ्यांदा आहे काय? तिसऱ्या वेताला किती पिळाली?
सहा पिळते सकाळी, संध्याकाळी पाच पिळते.
सहा आठ फॅट लागते.
आठ फॅट लागते.
बारा लिटर अ, दुधाची गॅरंटी दिलेली आहे मालकाने. तिसऱ्यांदा. अ, दाताला जुळली आहे काय?
जुळले.
बर, अ, काय किंमत सांगता येईल?
सांगतो मस्त नव्वद हजार.
बर, फायनल काय होतील?
फायनल आता गिरायकाच्या मनावर असते, ते काय आमच्या मनावर असते.
बघा, व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात. अं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मकबूल करीम बारूदवाले.
अ, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास अठरा सत्तावन्न ब्याऐंशी.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही म्हैस कव्हर करतोय. किती वेळा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. तिसऱ्यांदा खाली होणार आहे ही म्हैस. बघा, जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची आहे. कोणत्या जातीची?
ही पंढरपुरी जाते ती.
पंढरपुरी. अ, तिसऱ्यांदा आहे म्हणाला काही?
हा, तिसऱ्यांदा.
दुसऱ्या त्याला किती पिळाले?
दहा लिटर पिळले.
दहा लिटर दोन टाइम.
हा हा.
दाताला कशी आहे?
दाताला आता संपले.
दाताला जुळले. काय किंमत सांगता येईल?
म्हणजे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. फायनल काय होतील?
फायनल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बघा, मालक मध्ये पंच्याऐंशी हजार रुपये आले तर फायनल देऊ आहे. बघा, जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची म्हैस आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नऊशे चाळीस तीन डबल झिरो सत्तर साठ.
हम्म. हम्म. नाव?
जयसिंग दळवी, कवठे महांकाळ.
हम्म. कवठे महांकाळ. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. अ, कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
अरे इथं जागी इथं.
दुसऱ्यांदा आहे. दाताला कशी? मालकाने माल
दाताला आत्ता कडदात अजून बरोबर नाहीत, पडून उगवले.
हम्म, बर. किती दिवस अवकाश येईल अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. अ, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विजय कुमार कदम.
हम्म.
आठशे तीस आठशे बावीस डबल झिरो एक्केचाळीस.
बघा, मालकाने पासष्ट हजार किंमत सांगितली. ज्यांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.